आणले बाबा एकदाचे माऊलीला औषधं. लागेल तेवढी दवाखान्यात गर्दी होती. शीतल, शीतल, अरे ही पण झोपली. माऊली झोपलाय. या औषध इथं ठेवितो. चांगलाच गोरो राहिला आणि काय माऊली. ए बाई.
काय हो मामा, आले?
काय ग झोपली?
हा, त्याला झोप घालता घालता डोळा लागला. अहो, किती रडत होता मामा. आणले का औषध?
हा मग, या काय औषध आणले.
हा, बरं झालं. लय रडत होता हो. झोळी केली, झोपू घातला, आता झोप.
त्याची मम्मी कुठे गेली?
त्याची मम्मी काय माहित कुठे गेले.
तुला नाही माहिती?
नाही.
हा.
आल्या. आले का तुम्ही?
हा.
औषध आणले का पोराचे?
आणले ना, हे काय औषध घेऊन आलो.
हा हो, त्याचं पोट दुखत होत.
अगं त्या काय सांगू, त्या दवाखान्यात लागल तेवढी गर्दी.
तो जावाय तिकडे रुसून बसलाय. घरीच आहे ना, जेवण नाही खावण नाही. एवढी भारी डाळ भात मेथीची भाजी केली, खायला नाही, तिकडे जाऊन बसले, मला जेवायचंच नाही म्हणून.
बर.
माझ तिसरा चक्कर आहे आता त्यांना म्हणवाय जायचं.
चल.
चला तुम्ही चला बरं.
इथेच थांब ग हा.
हा. तू पोरा जाऊ थांबाय, आम्ही जाऊन येतो.
पोराक लक्ष दे. असा कसं जावई भेटलाय आपल्याला.
जावई असं काय काय माहिती, घर जावई करून घेतलाय, पण लय डोक्याला ताण झालाय हा. चला पटक्यान.
हा, 2 मिनिटं.
असा फुगला बेडकावानी.
हा का?
हा.
आपल्या बाचीलाच काही काम नव्हतं, लव्ह मॅरेज करून घेतलं तिनं.
हा ना.
आणलं आपल्या बोकांडी तो घर जावई.
हा, इकडे भाऊ राहील पा हा.
पाहतो जावई इरी का पाहतोय का नू?
हा, जावई या. हा, जावई.
जावई.
जावई पाहतो जावईची किती आकडी.
हो जावई.
जावई.
हा ते.
पाहतो जावई.
नाकाच्या शेंड्यावर राग आहे. जावई, इकडं पा जरा. ओ इकडं पा. हा ते काय झालं तुम्हाला? हा, तुम्हाला झालं काय?
मामीने मला जेवायलाच देत नाही आता.
काय ग जेवायला देत नाही?
बाय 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 बाय, किती खोटं बोला ते जावई.
कधी मेथीची भाजी, कधी शेपूची भाजी, कधी त्या भेंड्या, कधी वांग, कधी बटाट.
हा. हा. हा.
मग काय दिलं पाहिजे तुम्हाला?
मला ना असं झणझणीत चमचमीत चिकन मटन पाहिजे.
ते आम्ही नाही खात, आम्ही शाकाहारी.
आमच्या घरात कोणी खाते का? हा?
मग तुम्ही काय खात्या?
आम्ही भाजीपाला खातो, आम्ही शाकाहारी माणसं आहे.
मला भाजीपाला नाही आवडत.
ते इथं काम रिकाम गेलं.
मला ना दिसाड मटन पाहिजे.
बाबा.
आले या गुड्डीला काही काम नव्हतं बरं का, हिने लव्ह मॅरेज करून आणले तर आणले, हा बोकांडे आणला असा जावई.
आम्ही मटण मासे खातच नाही जावई. आम्ही जे खाताय चटणी भाकर ते तुम्हाला खावा लागल.
आई तर खाते तर खात्यावरून म्हणते चिकन मटन पाहिजे.
अहो, मी तुमचा जावई आहे ना.
तुम्ही ना तुमच्या बायकोला घ्या आणि तुमच्या तुमच्या घरी निघून जा.
आता माझ्या घरचे मला येऊ देणार ना तिथं.
तुम्ही तुमच्या बायकोला घ्या आणि तुमच्या घरी सरळ कुठे राहा, भाड्याने एखादी रूम घ्या आणि तिकडे जा. या आमच्या घरात चिकन मटन हे नाही चालणार. चला घरी.
चला.
नाही, मला घरी नाही यायचं.
मग इकडं काय करत?
मग काय करायचं इथं?
मला चिकन मटन पाहिजे खायला.
काय करायचं बं?
आता तुम्हीच पा, तुम्हाला लय कौतुक झालं होतं ना.
काच कौतुक?
गुड्डीचं नवरा लय भारी, घरात घे. मी तेव्हाच घरात घेत नव्हते ना यांना.
आता मला काय माहिती असा चिकन मटन खातोय म्हणून.
मला चिकन मटन पाहिजे, नाही तर मी जेवणार नाही, नाही तर मी विहिरीत जीव देईन.
कोणत्या या विहिरीत?
पडकी येरी.
हा, इथं विहीर जवळ आहे.
ओ जावई, ती विहीर सात परस खोले.
असू द्या ना मग, एकदा उडी खाल्ली तर मी मेलो तो 3 दिवसांवर येईल ना मग.
<laughs> काय करू नाही.
अत्य आयला.
आज जावई ना थोडासा हाफ मियाड जावई भेटला आम्हाला.
आप मेड नाही, मला चिकन मटन द्या ना तर मग मी जीव देईन.
हा जा हो, जीव द्यावा.
द्या जा.
बरोबर का?
हा हा.
हा जीव द्या ते.
तुम्ही देणार नाहीत का मला खायला?
नाही नाही नाही, अजिबात नाही, नाही नाही.
नाही नाही, मटण आमच्या घरी बनतच नाही.
आम्ही बनवणार पण नाही आणि आणणार पण नाही आणि खाऊ घालणार पण नाही.
जा देऊन दाखवा आम्हाला जीव. आम्ही तरी म्हणू खराब जावई भेटला आम्हाला.
चाललं बरं का मी जीव द्यायला.
हा हा, जा जा, आमच्या तरी डोक्यात ताण जाईल.
हा जा ना.
1, 2.
हा हा हा. ओ बाबा बाबा, हे इकडे वा. आयला
खरंच उडी मारायचं.
सोडा.
आयला, खरंच उडी मारते काय?
जाऊ द्या मला.
तुम्ही घरी चला.
हा हा, तुमच्या तुमच्या घरी नेऊन घालतो आम्ही तुम्हाला.
मला घरी नाही यायचं. मला घरी नाही जायचं.
मग काय इडा जीव द्यायचा, आमच्या डोक्याला ताण करून द्यायचा का?
मी सांगलं ना मला चिकन मटन पाहिजे म्हणून.
तुम्हाला आम्ही काय घरी चिकन मटन खाऊ घालणार नाही. तुम्ही माझ्या संग चला हॉटेलला.
हा मग
त्या हॉटेलमध्ये तुम्हाला जे खायचं ते खा. हा चला तुम्ही घरी पहिले.
हा हा, हॉटेलला चालेल. चला.
या असं जीव द्यायचा विचार मनात आणू नका बा.